शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. कोण म्हणतो देत नाही?
या ठिकाणी आज जे आंदोलन टीईटीच्या विरुद्ध संपन्न होत आहे, यामध्ये माध्यमिक विभागाच्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटनांच्या वतीने या ठिकाणी आम्ही पाठिंबा देण्याबरोबरच या मोर्चामध्ये सहभागी आहे. आज नाशिक जिल्ह्यातील सर्व शाळा, माध्यमिक विभागाच्या सर्व शाळा या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी संपात सहभागी झालेल्या आहे. आणि यापुढेही या सारख्या आंदोलनासाठी खऱ्या अर्थाने टीईटी सारख्या जाचक अटी सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी आपल्यावर घालून दिलेल्या आहे. 25-30 वर्ष नोकरी केल्यानंतर मला वाटत नाही की असं मूर्ख सरकार कोणी असेल की 25-30 वर्ष नोकरी करणाऱ्या एखाद्या शिक्षकाला घरी पाठवू शकेल. आणि म्हणून या विरुद्ध आपल्या सर्वांची एकजूट अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून सर्व माध्यमिक शिक्षक संघटनांच्या वतीने या आंदोलनाला मी पाठिंबा देतो. शिक्षक एकजुटीचा.
इतक्या शिक्षक संघटना असून आणि इतके शिक्षक आपण वेगवेगळ्या प्रकारचे शासनाला विरोध करूनही आजही आपले प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
सर्व संघटनांनी एकत्र झालं पाहिजे. एक है तो सेफ है, हे जो नारा दिला जातो सगळीकडे, तो आपल्या बाबतीतही लागू होतो. सर्वांनी एकत्र आला. आजचा हा जो विशाल मोर्चा आहे, हे याचंच प्रतीक आहे की आम्ही एक झालोय. आता शासनाने आमची टीईटीची मागणी असो किंवा इतर कोणत्या अशैक्षणिक कामाची, अरे आम्ही कामं तरी काय मागतो, आमचे कामं आम्हाला करू द्या असं सांगतोय. आम्ही आमचं स्वतःसाठी काहीच मागत नाही. जगाच्या पाठीवर 35-35 वर्ष सर्व्हिस झालेल्या लोकांना कोणतीच परीक्षा घेतली जात नाही. आपण ती अशी शोधून आणलेली अशी परीक्षेसाठी शासनाने पुनर्याचिका टाकावी, पुनर्विचार करायला लावावा, या गोष्टींची आम्ही मागणी करतोय. त्यामुळे शासनाने आमच्या मागण्यांकडे दखल घ्यावी, नाही तर आज जर आमचे जर हजारोने लोक आहेत, हे लाखात व्हायला टाईम लागणार नाही. शासनाने आमची दखल घ्यावी. आमचा आक्रोश, या मोर्चाचं नावच आक्रोश मोर्चा आहे, यावर खरोखर शासनाने लक्ष देण्याची वेळ आलेली आहे.
फक्त आम्हाला शिकू द्या.
सर, आज आपण बघितलं, इथं अनेक शिक्षक जमा झालेले आहेत. या सगळ्या शिक्षकांचे, एका शिक्षकाने एक प्रश्न मांडला तरी असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत आणि सगळ्या शिक्षक संघटना सुद्धा त्याच्याशी लढत असून सुद्धा प्रश्न सुटत नाही.
वडी वाडी तांडे वस्त्यांवर काम केलं, मात्र त्यांचा जीवन मरणाचा जो प्रश्न आहे तर तो आहे पेन्शनचा. म्हातारपणी कुठला तरी आपल्याला आधार असावा, ते माध्यम फक्त जुनी पेन्शन या माध्यमातून आपल्याला तो मिळू शकतं. म्हणून शासनाने या वेळेला सर्वानुमते या 5 डिसेंबरचा जो मोर्चा आहे, या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तरी शासनाने जुनी पेन्शन योजना ही लागू करावी, ही माझी प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे.
सर, आपल्या शिक्षकांमध्ये भरपूर प्रमाणात ऑनलाईनचे कामं चालू सध्या असतात. या ऑनलाईनच्या कामांच्या संदर्भात आपण काय सांगाल?
ऑनलाईनच्या कामाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आपल्याला असं वाटत होतं की हे सोपं आहे. त्यांनी ज्या शासनाने छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली आणि आज मात्र अध्यापन बाजूलाच राहिलं आणि सामान्य शिक्षकाची सर्व शक्ती ही ऑनलाईन कामात जात आहे. तो ताणतणावाखाली काम करत आहे. तर आम्हाला शिकू द्या आणि TET सारखी जी अन्यायकारक परीक्षा आमच्यावर लादत आहात ती आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही सर्व एकत्र आलो आहोत आणि ही एकजुटीची ताकद आम्ही या शासनाला दाखवत आहोत, याचा शासनाने अंदाज घ्यावा ही आमची विनंती आहे.
सर, अशैक्षणिक कामं लादली जात आहेत शिक्षकांवरती, याच्याने वर्ग अध्यापनावरती काय परिणाम होतोय?
आपल्याकडे.